सो SIPचे सगळ्यात महत्त्वाचे फायदे काय आहेत? अनेकांचा गैरसमज असा असतो की MutualFund आणि SIP म्हणजे शेअर बाजार. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांची अवस्था ही जहाजावरनं उडून गेलेल्या कावळ्यांसारखी झालेली असेल की जहाजावरनं तर उडून गेले, पण तो उडून जाऊन बसणार कुठे? Compounding Returns हा नक्की प्रकार काय आहे? सो माझ्या पॅसिव्ह सोर्सेसना मी जर ऑटोमेट करू शकत असेल तर दोन गोष्टी होतात. एक म्हणजे अनेक जण फंड्स घेताना large cap, large and mid cap, multi cap असे घेऊन घेतात, पण त्यात होतं काय? सो SIPचे सगळ्यात महत्त्वाचे फायदे काय आहेत? तर मी जो म्हणालो की टॅक्स बेनिफिट. आता टॅक्स बेनिफिट म्हणजे कसा, तर लक्षात घ्या, ज्या वेळेला आपले पैसे सेव्हिंग अकाउंटमध्ये किंवा FD करून राहतात त्यावेळेला ते पैसे तुम्ही खर्च करायला वापरा किंवा नका वापरू, जे काय त्याच्यामधनं व्याज जनरेट होणार आहे त्या जनरेट झालेल्या व्याजावर आपल्याला टॅक्सेबिलिटी येत जाते. लक्षात येत आहे? सो त्यामुळे होतं काय, आपल्याला वाटतं मी एवढा टॅक्स भरतो, पण कारण काय असतं, माझ्याकडे 50 लाख, 1 कोटी अशा मोठ्या मोठ्या रकमांच्या जर FD माझ्या नावावर असतील आणि त्याच्यातनं 7% व्याज मिळणार असेल तर तुम्ही लक्षात घ्या, आणि मी जर 30% येत असेल तर 2-2.5 लाखाचा टॅक्स त्याच्यातच गेला. आणि जर 2 लाखाचा मला पगार पण असेल तर मला वाटतं काय, अरे 2 लाख रुपये म्हणजे ऑलमोस्ट माझा एक महिन्याचा पगार मी का भरतो टॅक्स रूपाने, फक्त मी FD केले 1 कोटीचं यामुळे देत असतो. वेअर ॲज ज्यावेळेला आपण MutualFund व्यवस्थेमध्ये हे पैसे ठेवून देतो आणि मी विकत नाहीये, माझी ही संचित गोष्ट आहे जी मी लगेच वापरायला काढत नाहीये, त्याच कारणासाठी आपण पैसे पण ठेवलेले असतात नाही का FD करून, की हे it is my backup. So हे जे पैसे ज्या वेळेला MutualFund व्यवस्थेत फक्त इन्व्हेस्टेड आहेत त्यावेळेला मला कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागत नाही. मानून चला तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली आहे, एक प्लॉट घेतलाय, त्या प्लॉटला घेतलं 5 लाखाला, आता त्याची किंमत झाली 40 लाख, तुम्ही विकलाच नाही तर तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स लागतो का? मग हा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे ना, की मी 5 लाखाची जर FD करून ठेवली तर माझा जे व्याज जनरेट होतंय ते दर वर्षाला मला एक टॅक्स बिल जनरेट होणार आहे, ते इथे होत नाही.
दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे लिक्विडिटी. आता लक्षात घ्या, अनेकांचा गैरसमज असा असतो की MutualFund आणि SIP म्हणजे शेअर बाजार. लक्षात घ्या, MutualFund ही एक व्यवस्था आहे. प्रोफेशनल इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट करणाऱ्या व्यवस्थेला MutualFund म्हटलं जातं. त्यामधनं शेअर बाजार हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय आहे तो म्हणजे डेट, म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट सारख्या हे इन्स्ट्रुमेंट्स, तसंच गोल्ड, तसंच रिअल इस्टेट, तसेच वेगवेगळे कमोडिटीज, या सगळ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे वेगवेगळ्या म्युच्युअल फंडाच्या वेगवेगळ्या योजना असतात. आपण स्वतः FD करून टॅक्स जनरेट करतो, पण अशा प्रकारच्या FDs मध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्या म्युच्युअल फंडामध्ये आपण गेलो तर आपल्याला नियर टू FD return पण मिळतात आणि हे जनरेट होणारं टॅक्स बिल जे आहे ते देखील वाचतं. आणि त्यामधनं सगळ्यात महत्वाची गमतीदार गोष्ट घडते ती म्हणजे आपल्याला जो लिक्विडिटीचा हवा आहे, FD का ठेवतो आपण? मी असं जाईन बँकेत आणि तोडून आणीन, हो की नाही? ह्यात सगळ्यात गमतीदार गोष्ट होते की जर आपण या अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मधल्या फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असू तर होईल काय, आपल्याला कुठल्याही प्रकारची डेट फंडांमध्ये अगदी काही योजना अशा आहेत की ज्याच्यामध्ये ओव्हरनाईट फंड म्हणजे अगदी आज गुंतवणूक केली आणि उद्या काढून घेतले तरी मला कुठल्याही प्रकारची पेनल्टी काही काही लागत नाही. त्या एका दिवसात जर काय 12 रुपये रिटर्न मिळालाय तो 12 रुपये रिटर्न माझा आहे. मग त्या 12 रुपयावरती जी काही टॅक्सेबिलिटी येईल ती येईल, पण तो 12 रुपये रिटर्न माझा आहे एक दिवस करून सुद्धा, किंवा मी 8 दिवसात काढले तर 8 दिवसात जे येईल ती. सो ही लिक्विडिटी आणि परत लिक्विडिटीची फ्लेक्झिबिलिटी म्हणजे काय, तर मी 10 लाखाचं FD केलंय, मला गरज फक्त 2 लाखाची आहे, तर मी 2 लाख रुपयेच नाही काढू शकत ना, मला पूर्ण FD तोडावी लागते. किंवा जर माझा फ्लॅट आहे, मी ठेवलाय मुलीच्या लग्नासाठी, तर मी म्हणू शकतो का हा हॉल आणि किचन तुमचं, बेडरूम आणि आतमधल्या बाल्कन्या, टॉयलेट, बाथरूम हे सगळं माझं, एवढंच फक्त विकतो. पॉसिबल आहे का? नाही. इथे तुम्हाला ह्या गोष्टी शक्य आहेत. तुम्ही मुलीच्या लग्नासाठी म्हणून 50 लाख रुपयाचा पोर्टफोलिओ वेगळा ठेवलाय, त्यामधले जे काही डेट फंड असतील, कुठले इक्विटी फंड असतील, तुम्हाला किती हवेत, जागा काय हॉल बुक करायला मला 5 लाख रुपये हवेत, काय हवेत तेवढे पैसे तुम्ही फ्लेक्झिबिलिटीनी काढू शकता. So that is very important. त्याच्यानंतर ॲव्हरेजिंग अँड मोर रिटर्न्स.
कारण इथे ज्या वेळेला आपण SIP ने इन्व्हेस्टमेंट्स करत असतो त्यावेळेला होत काय जातं, ॲव्हरेजिंग होत जातं आपलं, दर महिन्याला आपण घेत चाललोय. आणि ह्यात गमतीदार मुद्दा असा की आता जर समजा आपण सेन्सेक्सचं एक उदाहरण घेतलं आत्ताच्या काळामध्ये, तर 86, 87,000ची लेवल आपण बघितली. 87,000 पासून तुम्ही गुंतवणुका करायला सुरुवात केली आहे आणि तुमचे जर गेल्या 5-6 महिन्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करताय, तुमचं मन खट्टू होतंय की मी इन्व्हेस्ट करतोय आणि माझे पैसे मायनसमध्ये दिसत आहेत. पण हे गेले आता पुढचे समजा वर्षभर, एक जस्ट उदाहरण म्हणून आपण समजून घेऊया काय होईल मार्केटमध्ये हे सांगणारा प्रेडिक्टर मी नाही, पण आणि कोणीच सांगू शकत नाही. पण या वर्षभराच्या काळात जर अशी परिस्थिती राहिली की ह्या 87 to 82 या लेवलवरती मार्केट फक्त खालतीवरती खालतीवरती, ना 87च्या वर जात आहे ना 82च्या खाली येत आहे, यामध्ये फक्त गेले 12 महिने जर आपले गेले तर तुम्हाला 82 to 87ची सगळी जी काय ॲव्हरेज लेवल आहे ना ती मिळेल. आणि पुन्हा समजा पुढच्या वर्षी ते फक्त 87 जरी वरती गेलेलं जरी दिसलं तरी आपण प्रॉफिटमध्येच आहोत. म्हणजे मार्केट 87 पेक्षा पण समजा वाढलं नाही तरी सुद्धा ॲव्हरेजिंग बेनिफिटनी आपण एक टप्पा पुढे जात असतो. आणि ज्या वेळेला जे काय आता इकॉनॉमिक प्रॉब्लेम आलेले असतात, हे इकॉनॉमिक प्रॉब्लेम काय आत्तासाठीचे असे नाही, दर 3-4 वर्षानंतर तुम्ही बघा अशा प्रकारची परिस्थिती येत असते. आता जर GDPचा ग्रोथ रेट जरा खालती आलाय त्यामुळे सगळेजण असे चिंताक्रांत झालेत. पण गमतीचा मुद्दा असा की 92% मिळवणारा मुलगा 88%वर आला, चिंतेची बाब आहे, त्यांनी अभ्यास केला पाहिजे. पण जरी त्याला 88% मिळाले असले तरी वर्गातला पहिला विद्यार्थी तोच आहे ना. आणि ही तर स्पर्धा परीक्षा आहे. गुंतवणूक विश्व आणि पूर्ण जागतिक गुंतवणूकदारांना ज्याला ऑप्शन्स बघायचे त्याला fastest growing economy is Indian economy. आणि आज अमेरिकन बॉन्ड आणि या सगळ्याबाबत किंवा अमेरिकेमध्ये जरा कॉन्फिडन्स वाटून इन्व्हेस्टमेंट्स केल्या जात आहेत, पण बॉन्डवरचं चढ व्याजदर जास्त काळ अमेरिका ठेवूच शकत नाही. कारण गमतीचा मुद्दा अमेरिकन इकॉनॉमी बाबतचा असा की अमेरिकन इकॉनॉमी ही जास्तीत जास्त कर्जावर डिपेंडंट आहे. त्यांनी जर व्याजदर जास्त ठेवला तर त्यांनाच कर्जची परतफेड जी करायची आहे ती चढ्या व्याजदराने करावी लागेल. So that is not possible. So त्यामुळे अमेरिकन फेडरल रिझर्व्ह म्हणजे आपल्या RBI सारखी जी त्यांची रिझर्व्ह बँक आहे, तर ती व्याजदर कमी कमी करत देण्याचा जसा पर्याय नेईल, त्या वेळेला ह्या जे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत त्यांची अवस्था ही जहाजावरनं उडून गेलेल्या कावळ्यांसारखी झालेली असेल की जहाजावरनं तर उडून गेले, पण तो उडून जाऊन बसणार कुठे? महासागरात बसायला दुसरं स्थानच नाही. तर त्याला फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी कोणती आहे? तर मग आज ना उद्या, 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर, 5 वर्षानंतर कधीतरी या फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सना परत येणं आहेच. सो या मधल्या काळात आपली SIP जर चालूच राहिली तर लक्षात घ्या, आपल्याला कच्चा माल स्वस्त दरात मिळतोय. आपण असे बटाटे वडेवाले आहोत की ज्याला बटाटा स्वस्त होतोय, वड्याचा त्याचा भाव फिक्स आहे आणि तो काही वर्षानंतर त्याला विकायचे ते वडे. माझ्या डोक्यासमोर माझा टार्गेट आहे की मला रिटायरमेंटला इतके इतके कोटी करायचे, तोपर्यंत म्हणून मी SIP करतोय. माझा बटाटा वडा काय झाला? 20 वर्षानंतरची इतके कोटी रुपयाचा पोर्टफोलिओ. तो होत नाही तोपर्यंत मी कार्यरत राहणार आहे, मी SIP करत राहणार आहे. आणि आत्ताचं मार्केट खालती खालती चाललेलं असेल तर हा मला केवढा मोठा फायदा मिळतोय ना, मला कच्चा भाव, कच्चा माल स्वस्तात मिळतोय. लक्षात येतं? सो त्यामुळे दिस is very advantage. आणि यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट घडत असते, ज्याला आपण सतत म्हणतो कंपाऊंडिंग रिटर्न्स. हे कंपाऊंडिंग रिटर्न्स हा नक्की प्रकार काय आहे? तर ज्या वेळेला 100 रुपयावरती 10% सरळ व्याज असेल तर 100 रुपयावरती 10 रुपये दरवर्षी मिळतील. पण 10% चक्रवाढ वेगाने जर मिळत असेल तर काय होईल? यावर्षी 10 तर पुढच्या वर्षी 11, पुढच्या वर्षी त्या जे माझे काय म्हणता येईल 100 रुपयाचे 121 रुपये झालेत तर 121 रुपयाचे 10 टक्क्यावरती अशा प्रकारे ही वाढ होत जाते. त्यामुळे होतं काय की दीर्घ मुदतीच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात त्याची वाढ होत जाते. पण ते लक्षात घ्या, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की SIP हे संचित कर्म आहे, हे क्रियमाण कर्म नाही, लगेच फळ मिळणार नाही. पहिले 4-5 वर्ष तर तुम्हाला फक्त त्यामध्ये गुंतवणुका करत राहायचंय. तुम्ही गुंतवणुका करताय आणि तुम्हाला मायनसमध्ये दिसतायत, ह्या 3-4 वर्षामध्ये दिसू शकतात आणि ते करत राहणं अतिशय बोरिंग आहे. आणि हे बोरिंग प्रवास मोस्ट ऑफ लोक थांबवत जातात, कारण का तर त्यांना एक्साइटमेंट हवी असते, त्यांना ऍक्टिव्ह इन्कमची चटक असते की मी हे कृत्य करतोय, हे मी कर्म करतोय SIP करण्याचं आणि पैसे वाढतायत तर मला क्रियमाण कर्माचं पटकन फळ मिळतंय, हे मी टाकतोय मला काय फळ नाही मिळत. सो त्यामुळे हे संचित कर्म आहे, त्याचं कंपाऊंडिंग रिटर्न्सनी येत्या काळात बेनिफिट खूप होतो. नेक्स्ट, आता इन्व्हेस्टमेंट SIP मध्ये करण्याचे हे झाले काही टेक्निकल फायदे.
आता माणूस म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट काय घडते, ज्याला आपण SIP करतो त्यावेळेला आपला त्यावरचा इमोशनल कंट्रोल जो आहे ना तो सुटतो. अदरवाईज मी जर ठरवले मी दर महिना 50,000 रुपये SIP करणार आहे, तर माझ्या उत्पन्नातनं दर महिन्याला मी 50,000 रुपये काढताना कधीतरी एक्स्ट्रा खर्च होऊन जाणार आहे, कधी काहीतरी सोफा बदलावा असं वाटणार आहे, अरे टीव्ही बदलावा असं वाटणार आहे, आणि माझ्या अकाउंटमध्ये जर पैसे दिसत असतील तर मी म्हणेन अरे या महिन्यात 50,000 नको, ते 50,000 आपण पुढच्या महिन्यात करू. पण जर मी SIP केलेली असेल तर त्याच्यावरचा माझा कंट्रोल मी सोडून दिलेला आहे. आता हा झाला माझा खर्चाबाबतचा. दुसरा अजून इमोशनल मुद्दा म्हणजे अरे बापरे आता मार्केट खूप वाढलेलं दिसतंय, आता नको, या महिन्यात नको, थांबूया. किंवा आता मार्केट फार पडतंय, सगळेजण काहीतरी बोलतायत, नको नको नको, आपण या महिन्यात आपण नको पैसे टाकूयात. हा सगळा जो आपला इमोशनली निर्णय घेण्याचा जो मानवी भाव आहे तो निघून जातो. आठवा, ज्या वेळेला इलेक्ट्रिसिटी बिल आपण रांगेत उभे राहायचो आणि भरायचो, मोस्ट ऑफ लोकांना त्या इलेक्ट्रिसिटी बिलचं विथ पेनल्टी बिल भरावं लागायचं. का बरं? कारण का आता हे खूप कठीण आहे, ड्यू डेट लक्षात ठेवा, त्या वेळेला जा आणि तिथे जाऊन पैसे भरा. जसं मी त्याला माझ्या नेट बँकिंगशी UPIशी जोडून दिलं, आता कोणालाच लेट पेनल्टी अशी लागत नाही, कारण का आता मी त्याला ऑटोमेट केलंय. सो माझ्या पॅसिव्ह सोर्सेसना मी जर ऑटोमेट करू शकत असेल तर दोन गोष्टी होतात. एक म्हणजे त्याला मी शिस्त लावून स्वतः करायला जाऊन ठरवून करणं हे कठीण आहे, बरेच लोक ते करू शकत नाही, त्यावरचा कंट्रोल निघून जातो. आणि दुसरा सगळ्यात महत्वाची गोष्ट घडते म्हणजे माझे त्याच्यावरचे इमोशनल निर्णय घेण्याची संधीच राहत नाही. सो त्याच्यानंतर त्यामुळे होतं काय, तर आर्थिक शिस्त लागते. अनेकांना जर अकाउंटमध्ये पैसे दिसत असतील तर खर्च करायच्या नवीन नवीन आयडिया येतात. सो त्याऐवजी मला फक्त हे पैसे इथे दिसत राहू नये म्हणून फक्त इन्व्हेस्ट करायचे, म्हणून मी जर डेट फंडाचा ऑप्शन घेतला तर एक सगळ्यात गमतीदार मुद्दा काय होईल, माझ्या सेव्हिंग अकाउंटवरती 3% राहत आहेत आणि माझ्या सेव्हिंग अकाउंटवरती जर मला 4-5, 4, 5-5 लाख रुपये दिसत असतील तर मला अजून काहीतरी खर्च करावेसे वाटतायत. मी एक मोठी डेट फंडाची SIP लावून टाकली.
किमान मला त्या पैशावरती नाही रिस्क नाही घ्यायची. मला इक्विटी मार्केट वर जाईल खाली जाईल काही मला ते हे नाही. मी डेट फंडाची आणि त्यात पण गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमधले वगैरे डेट फंडाची जर SIP मोठ्या रकमेची लावून घेतली तर माझ्या अकाउंटमध्ये राहणारा मोठा सेव्हिंग अकाउंटवरचा बॅलन्स आहे तो पहिला मी उडवून लावायची शिस्त लावतो. आणि जर मला खरंच गरज असेल, कोणतरी अतिशय आजारी पडलंय, पटकन पैसे घ्यायचे, तर एवढी कसा मोडून आपल्याला पैसे मिळू शकतात, तसं इकडे नेक्स्ट वर्किंग डेला पैसे मिळू शकतात. आता तर अजून आधुनिक गोष्टी झाल्यात, ऑनलाईन ATM म्हणजे म्युच्युअल फंडाचं ATM चे सारखे ऑप्शन्स देखील सुरू झालेले आहेत. म्हणजे काय, आता त्याच्यात दिलेल्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांमध्ये जर आपण पैसे ठेवले असतील आणि जर मी पैसे रिडम्पशन 20,000 असं दिलं तर लगेच पुढच्या सेकंदाला माझ्या बँक अकाउंटमध्ये 20,000 रुपये क्रेडिट झालेले असतात. पण म्युच्युअल फंडाच्या अकाउंटमधून 20,000 रुपये काढायला माझं मन जाणं आणि माझ्या सेव्हिंग अकाउंटमधलेच फक्त पैसे आहेत ते खर्च करायला जाणं, या दोन गोष्टींमधला फरक काय आहे, तर जरा मला थोडासा एक पिंच मनाला येतो की अरे मी माझ्या इन्व्हेस्टमेंटमधनं पैसे काढतोय. हा, सहज भावानी एक्स्ट्रा खर्च जे होऊन जाणार असतात, जे तरुणाईचे आज खूप मोठ्या प्रमाणात होऊन जातात, ते टाळता येण्याचं आणि स्वतःला आर्थिक शिस्त लावण्यासाठी ह्या माध्यमाला आपण खूप सुंदररित्या वापरू शकतो. आणि पडत्या मार्केटमध्ये कसा फायदा होतो याबद्दल मी बोललोच. नेक्स्ट, आता या सगळ्या इन्व्हेस्टमेंट्सच्या ह्या गणिताला, म्युच्युअल फंडाला आपण वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समध्ये कसं मॅनेज करू शकतो. सो सेव्हिंग्स हे गणित मी उलगडलं. आता जर ज्यांना घर घ्यायचंय, इकडे बरीच तरुण मंडळी पण येतात ज्याच्यामध्ये नुकतंच लग्न झालंय, भाड्याने राहतोय, आम्हाला आता आमचं घर विकत घ्यायचं स्वप्न आहे. तर आता घर जर विकत घ्यायचं असेल तर से फॉर एक्झाम्पल 50 लाखाचं घर घ्यायचं असेल तर 35 एक हजाराचा तरी EMI येणार. मग आता माझ्याकडे डाऊन पेमेंटसाठी पण पैसे नाही आहेत. किमान मी म्युच्युअल फंडच्या डेट स्कीम्समध्ये जाऊन 35,000ची जर SIP date फंडात केली तर किमान माझ्याकडे पुढच्या 1.5 वर्षामध्ये ते डाऊन पेमेंट करण्यासाठी पैसे पण जमतात. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडते की EMI सारखे 35,000 रुपये दर महिन्याला जाणार ह्याची मी मला स्वतःला सवय आणि शिस्त पण लावून घेतो. सो ही सवय आणि शिस्त पण लागून घेतली, माझ्याकडे बेसिक डाऊन पेमेंट करण्यासाठी पैसे देखील जमले आणि हे डाऊन पेमेंटसाठी पैसे जमलेले आहेत ते मी भरून मला जे आवडलेलं घर आहे ते घेऊ शकतो आणि पुढे हीच SIP मला हवी तेव्हा मी थांबवली आणि त्याऐवजी EMI सुरू केला. That option is also available. So त्यामुळे एक सवय लावून घेण्यासाठी ज्यांना घर घ्यायचंय तर त्यासाठी हे फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर रिटायरमेंटसाठी जर ज्यांना पैसे गोळा करायचे असतील तर त्यासाठी MutualFund SIP सारखी फार सगळ्यात सुंदर गोष्ट काही नाही. ज्यांचं वय 30च्या जवळचं आहे किंवा 30च्या आसपास आहे अशी मंडळी काही माझ्या समोर आहेत, काही ऑनलाईन देखील आहेत, त्यांना मी सांगतो की फक्त तुम्ही ना 15 वर्ष जरी दिलीत आणि फक्त 15,000ची SIP 15 वर्ष चालू ठेवणं हे अतिशय कठीण आहे, कारण का साठी इमोशनल कंट्रोल लागतो. पण जर 15 वर्ष तुम्ही हे ठेवलीत तर रूल ऑफ 15 प्रमाणे तुमचे 15 वर्षात 15% रिटर्न्स कॅल्क्युलेट केले गेले त्यावरती तर 1 कोटी रुपये जमू शकतात. आता या 1 कोटी रुपयांना पुढची अजून 15 वर्ष मी फक्त डिस्टर्ब केलं नाही, मला 15 वर्षानंतर अजून इतर खर्च निर्माण झाले, मुलं आहेत, त्यांची शिक्षण आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, मी काही नाही करू शकत आहे आता, मी SIP पुढे कंटिन्यू पण नाही करू शकणार आहे. अशी जरी स्थिती असली तरी लक्षात घ्या, त्या 15% कंपाऊंडिंगनी दर 5 वर्षात पैसे दुप्पट होत जातात. म्हणजे 15 वर्षात झाले 1 कोटी, 20 वर्षात झाले 2 कोटी, 25 वर्षात झाले 4 कोटी आणि 30 वर्षात झाले 8 कोटी. सो 8 कोटीचा रिटायरमेंट फंड दर महिन्याला साधारणपणे 3.5-4 लाखाची पेन्शन सारखी रक्कम 30 वर्षानंतर आपण सुरू करून घेऊ शकतो. सो दर महिन्याला 3.5 ते 4 लाखाची पेन्शन सुरू करण्यासाठी किमान 15,000ची SIP 15 वर्षासाठी आपण कंटिन्यू ठेवू शकलो तर या सगळ्या गोष्टी करता येणं शक्य आहे. प्रोव्हाइडेड आपण त्या करतोय ते फंड्स कोणते आहेत, त्यावरती मॉनिटरिंग आहे का. कारण का तर मी सुरुवातीलाच म्हणालो की लक्ष्मीवरती सरस्वतीचं नियंत्रण असणं हे महत्वाचं. म्हणजे हे काही असे काय म्हणता येईल बिया नाही आहेत की मी बॅकयार्डमध्ये जाऊन भिरकवल्या, त्याच्यातनं रोपं उगवणार, 15 वर्षात फळं लागणार आणि अजून 15 वर्षानंतर त्याचंच रूपांतर अक्रोडामध्ये होणार आहे. सो असं होणार नाहीये इथे. इथे आपल्याला मॉनिटर करत राहणं ती गोष्ट, हे देखील महत्वाचं आहे. जर योग्य त्याची दिशा नाही आहे, ती दिशा बदलायची आहे, कुठल्या ह्याच्यामध्ये ओव्हरलॅपिंग होत आहे. अनेक जण फंड्स घेताना large cap, large and mid cap, multi cap असे घेऊन घेतात. तर त्यात होतं काय, प्रत्येकमध्ये लार्ज कॅप कंपोनंट तर आला आणि प्रत्येक लार्ज कॅप कंपोनंटमध्ये ठराविक ठरलेल्या 7 ते 8 कंपन्या आहेत, त्या येऊन बसणारच आहेत. No one can avoid Reliance, Infosys, TCS, HDFC. So ह्या 5-7 ज्या मोठ्या कंपन्या आहेत, हे प्रत्येक MutualFund 6-6, 7-7 टक्क्यांनी घेणार असेल तर हेच फंड माझ्याकडे जरी 5-6 योजना असल्या तरी त्याच्यामध्येच येऊन बसतात. त्यामुळे होतं काय, ओव्हरलॅपिंग होतं. So that is why this perspective is very quantitative, large cap, mid cap, small cap. So म्हणून आता आधुनिक पद्धतीने मांडलं काय जातं, qualitative analysis of your portfolio, sectoral allocation of your portfolio. जर ओव्हरलॅपिंग टाळून जर मी काही सेक्टोरल इन्व्हेस्टमेंट्स केल्या असतील लॉंग टर्म विजननी, तर ते माझे लॉंग टर्म वेल्थ क्रिएशनचे पैसे आहेत. जर आता बजेटरी अलोकेशन प्रमाणे जर न्यूक्लिअर एनर्जीमध्ये प्रायव्हेट सेक्टरला इन्व्हॉल्वमेंट दिली आहे, तर लक्षात घ्या, फ्रान्स त्याच्या टोटल एनर्जीच्या रिक्वायरमेंटच्या 80% एनर्जी ही न्यूक्लिअरमधनं बनवतो आणि भारतासारखा मोठा देश न्यूक्लिअर एनर्जीमधनं 4% प्रोड्यूस करतो. तर जर जे काय आता गोष्टी कायद्यामध्ये बदलतील, प्रायव्हेट सेक्टरला जे ओपन केलं जाईल न्यूक्लिअर एनर्जी, त्याच्यामुळे किती मल्टीफोल्ड लेवलवरची डेव्हलपमेंट एनर्जी सेक्टरमध्ये येणार आहे. So if you are doing investment from a long term perspective in energy sector, it's very important. Provided Trump तात्या काय करतायत, ते न्यूक्लिअर देतायत आपल्याला, सगळ्या युरेनियम बिरेनियम देण्याचे त्यांचे नियम हे किती बदलतायत, ग्लोबल फोर्सेसकडनं आपल्याला न्यूक्लिअर एनर्जीसाठी पण वापर करण्यासाठी म्हणून काय कायदे बदलतायत, या सगळ्यावरती भान ठेवलं पण पाहिजे ना. सो एक फक्त मी उदाहरण दिलं. तसंच तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर, कन्झम्पशन, हा आता सगळेजण म्हणतील 1 लाख कोटीचा टॅक्स सरकारने सोडून दिलाय, कन्झम्पशन सेक्टर खूप मोठा होणार. व्हेरी गुड, अगदी खरं आहे, कन्झम्पशन सेक्टरमध्ये वाढणार, पण पुढच्या 1, 2, 3 वर्षामध्ये अजून काहीतरी चेंज होणार आहेत. ही जी SIP केली असेल आपण रिटायरमेंट पर्स्पेक्टिव्हनी 20 वर्षासाठी, तर त्यामध्ये जसे बजेटरी गोष्टी चेंज होणार आहेत, सरकारी पातळीवरती धोरण बदलणार आहे आणि आपल्या आयुष्यात पण काही धोरण बदलतंय का, या सगळ्याची सांगड घालत त्याचं मॉनिटरिंग करणं की आत्ताच्या धोरणाप्रमाणे जर आपण म्हणत असू की 25% मी माझं वेटेज कन्झम्पशन सेक्टरला दिलंय, मान्य, पण पुढच्या 2-3 वर्षात जर काय बदल घडले तर ते 25चं मला 35-40 वर पण न्यायला पाहिजे किंवा 25चं मला 10% आणलं पाहिजे. हे निर्णय आणि हे मॉनिटरिंग करत राहणं हे देखील गरजेचं आहे. सो या सगळ्याचं असं मॉनिटरिंग करत आपल्याला दर महिन्याला नेत गेलो आपण आणि शिस्त लावण्याचा ऑप्शन म्हणून जर आपण SIP चा वापर केला तर हे मी काही तुम्हाला सेव्हिंग्स, घर घेणं किंवा रिटायरमेंट हे सांगितले. अजून काही वेगळे गोल्स असतील, कारच्या डाऊन पेमेंटसाठी पैसे जमवायचे, कुठलीही गोष्ट करण्यासाठी किंवा I have a dream for a wealth creation, हे माझे रिटायरमेंटचे पैसे, हे माझे मुलांच्या शिक्षणाचे, हे माझे लाईफस्टाईलचे, हे सगळ्याच्या व्यतिरिक्त सुद्धा माझ्याकडे एक 50-70 लाख किंवा 1 कोटी रुपये असावे असं माझं स्वप्न आहे. रिटायरमेंटच्या पैशामधनं सुद्धा मी दर महिन्याला काहीतरी पैसे घेणार आहे, त्याच्यावरती जगणार आहे ना. हे 1 कोटी माझे असे आहेत की जे माझं काहीच अवलंबून नाहीये, अशी गोष्ट ज्याला म्हटलं जातं वेल्थ, त्या वेल्थ अक्युम्युलेट करण्यासाठी म्हणून जमवायचे पैसे. आता या गोष्टीवरती मी हायेस्ट रिस्क घेऊ शकतो because my no goal is associated with it आणि मला काय लगेच पैसे लागणार पण नाही आहेत. सो ह्या अशा वेगवेगळ्या गोलसाठी हा खूप चांगला पर्याय ठरू शकतो. सो SIP चे प्रकार काय आहेत बरं? एक सगळ्यांना माहिती असलेला कॉमन ठोक प्रकार म्हणजे दर महिन्याला चालू असलेली SIP. मी महिन्याची तारीख दिली आहे 4, 2, 5, 17, त्या तारखेला माझ्या अकाउंटमधनं पैसे डिडक्ट होतात आणि मला MutualFund अकाउंटचा याचा मेल, ईमेल सगळं येतं, स्टेटमेंट येतं, माझे युनिट्स परचेस होतात. दर महिन्याच्या महिन्याला हे होत असेल तर त्याला म्हटलं जातं monthly SIP, which is common. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे STP. म्हणजे काय, तर मी अशा प्रकारे डेट फंडांमध्ये बरीच रक्कम जमवली आहे आणि मला सायकोलॉजिकल बॅकअप हवा आहे की माझ्याकडे 50 लाख रुपये आहेत. हे 50 लाख रुपये असे आहेत की मी कधीही काढून वापरू शकतो, म्हणून माझ्याकडे 50 लाख गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये जे मला 6-7% रिटर्न देतात, फार काही रिटर्न देत नाही. फक्त मला एक सायकोलॉजिकल सेफ्टी काय मिळते की जगात युद्ध हो, काही घडो, माझा 50 लाखाचा पोर्टफोलिओ मला 49 लाख पण कधीच दिसणार नाही आहे. आता त्याच्यामध्ये जे जनरेट होणारं 6-7% आहेत तेवढ्याच रकमेला मला इक्विटी एक्सपोजर द्यायचे, मला 50 लाखाला तसंच मेंटेन झालेलं बघायचंय. ही जर माझी सायकोलॉजिकल गरज आहे आणि या 7%साठी हे जे 7% म्हणजे 50 लाखावरती 7% जर काढले आपण तर साधारणपणे किती तीन साड जी जे एक 35-40 हजार रुपयाची मी एक SIP त्याच्यामधनं लावली, तर त्याला SIP नाही म्हणत, त्याला STP म्हटलं जातं. म्हणजे काय? Systematic transfer plan. ते पैसे आहेत से फॉर एक्झाम्पल PSU date फंडामध्ये किंवा गिल्ट फंडामध्ये, आणि त्यामधनं मी देतोय कशामध्ये? एनर्जी सेक्टरमध्ये 35,000तले 5,000, 5,000 कन्झम्पशनमध्ये, 5,000 काय डिफेन्समध्ये, 5,000 अजून काय इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, असे सगळे मी 5-5 हजार जर अलोकेट करत असेल तर माझ्या एका फंडातनं दुसऱ्या फंडामध्ये दर महिन्याच्या महिन्याला ट्रान्सफर होणं, त्याला म्हटलं जातं STP. आता या STPची फ्रिक्वेन्सी मी दर महिन्याला ठेवू शकतो, दर आठवड्याला ठेवू शकतो, दर दिवसाला देखील ठेवू शकतो. सो मला किती ॲव्हरेजिंग करायचंय त्यावरती ही टूल्स माझ्याकडे उपलब्ध राहतात. म्हणजे मला वाटतंय 35,000 ना दिवसाला 1000 जावे आणि महिन्यातनं एकदा 5,000 जावे, तरी सुद्धा माझे 35 नाही होणार, कारण का ते सॅटर्डे संडे जाणार नाहीत, काही सुट्टी आली तर ते जाणार नाहीत. सो त्याप्रमाणे मी डिवाइड केला माझा महिना कॅल्क्युलेट करून, आणि जर मी महिन्याला दिवसाला 1,500 रुपये वगैरे असं जर केलं तर त्याप्रमाणे मला ॲडजस्टमेंट करून या इन्व्हेस्टमेंट्स करता येणं शक्य आहे. सो या सगळ्या प्रमाणात ज्या आपल्याला ऑप्शन्स उपलब्ध असतात.